हॅलो, पेटीचा माईक ना शार्प करा.
हॅल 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 पेटीचा आवाज कमी करा, नॉर्मल द्या फक्त. हॅल हॅल लेवल द्या माईकला. हॅल हॅल द्या लेवल द्या अजून. हॅल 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 द्या अजून लेवल. हॅल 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 बस, धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. आज या पवित्र आणि पुण्यभूमीमध्ये श्री राधाकृष्ण मंदिर बागमांडला दांडा द्वारकानगर तालुका श्रीवर्धन जिल्हा रायगड या ठिकाणी रंगपंचमी उत्सव मोठ्या थाटात साजरा होत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या महापूजे निमित्ताने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी डबलबारी भजनासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी माझ्या श्री स्वामी समर्थ नवतरुणी भजन मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व भजन रसिकांचे जोरदार आभार मानते. म्हणजे जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊन देत. तसेच दांडा ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ व gateway of India group Mumbai यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे या डबलबारीसाठी ज्यांनी आम्हाला फोन करून संपर्क साधला ते म्हणजे आदरणीय कोथरकर काका यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते.
मी बुवा रिया राजेश मेस्त्री, राहणार माझं गाव लोरे नंबर एक नरमवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, व्हाया फोंडा गाव. तसेच आज या ठिकाणी मला पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाज वादक आणि आमच्या फोंड्या गावची शान म्हणजेच आदरणीय मिलिंद लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे या ठिकाणी तबला साथ करतायत ते म्हणजे नामवंत तबला वादक आदरणीय ऋषिकेश मेस्त्री यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे या ठिकाणी सखी साथ करतायत ते म्हणजे आदरणीय पियुष लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. तसेच आजच्या या डबल बारीच्या जंगी सामन्यासाठी लाभलेले बुवा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे आदरणीय बुवा अनिल सावंत यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे त्यांना आज या ठिकाणी पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाज वादक आदरणीय अक्षय मेस्त्री यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे त्यांना तबला साथ करतायत ते म्हणजे आदरणीय अनिलजी मेस्त्री यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. तसेच ही पुण्यभूमी ही पुण्यभूमी श्री परशुरामाची, ही पुण्यभूमी साधू संतांची, ही पुण्यभूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि ही पुण्यभूमी ज्यांनी या हरिभजनासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा त्या महान पंचरत्नांच्या चरणी लीन होऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन सर्व जगताचा राजा गणेशाला वंदन करून माझी ग्रामदेवता श्री गांगोचळा चरणी लीन होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून तसेच या गावचं आराध्य दैवत तसंच ग्रामदैवत म्हणजे राधाकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊन आपला आराध्य दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या या डबल बारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते आहे. जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय श्री राजू अनुसया लक्ष्मण जाधव रानोलीहून म्हणजे जोरदार टाळ्या होऊन जाऊन ते त्या ठिकाणी ते आलेले आहेत. त्याचप्रमाणे श्री सुरेशजी मांडवकर रानो रानोळहून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आणि गेल्या वर्षी दापोलीला जेव्हा मी बारी केली होती तेव्हा माझा आणि शिरसाट बुवांचा एक जंगी सामना झालेला होता, तेव्हा ते आयोजित करणारे म्हणजे आदरणीय श्री मंगेशजी निंबरे यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. तिघे सुद्धा या ठिकाणी उपस्थित म्हणजे जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊ देत. त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री विनायक आरेकर यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आदरणीय श्री कृष्णकांत चव्हाण यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे मंडळाचे सचिव आदरणीय श्री प्रभाकर पाटील यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे मुंबई मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री सुजित पाडलेकर यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. म्हणजे जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. त्या ठिकाणी उपस्थित तुम्हा सर्वांचेच आभार मानते. एका हेका म्हणतात सुरुवात, नाही तर प्रस्तावना झाली, प्रस्तावना झाली, हर हर महादेव बजरंगबली म्हणून झाला आणि मग विचारतात तुमका माझा आवाज येता, नंतर विचारून फायदो काय, तुमची प्रस्तावना झाली, हा परत गण पण झालं, बरोबर की नाही. नंतर विचारतात तुमका माझा आवाज येता काय, तुमका समजणार नाही. खरोखर म्हणजे जास्त काही सांगण्याची गरजच पडली नाही, एवढा सुंदर साऊंड सर्व्हिस आज या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे मंडळी. आणि आमचा आवाज हा तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून ते खूप मेहनत घेत असतात. एकदा त्यांच्यासाठी मंडळी जोरदार टाळ्या होऊन जातात. खरंच खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे बुवा आज आपण खई लावू, हसताच काय खई लावू, आज आपण दांडा या ठिकाणी आलेलो आहे. दांडा उगाच काहीतरी बोलत राहूशी आठवायसारखं दांड्यान मारी, उगाच काहीतरी बोलत राहायचं नाही. हा असे येत रवा. हा हा आदरणीय निळकंठ गोपीनाथ काका यांच्याकडून बहुमूल असं हे पन्नास रुपयाचं पारितोषिक जे आहे ते गवळणीसाठी आलेलं आहे. नक्की काका गवळण घेऊया, पण आधी बुवांची साला काढूया. हा अगदी सुरुवातीपासून म्हटला जरा कसं आम्ही मुळात येणारच उशीर झाला, आम्हाला खूप उशीर झाला. खरं तर एवढा एवढा व्हायला नाही पाहिजे होता, पण काय करणार, आम्ही जवळजवळ जेटीवरती एकटाच होतो. किती वेळ आपली वाट बघतोय की पटकन जाऊ, कारण सारखे सारखे फोन येत होते, भटकर काका कोलतरकर काका सारखे आपले कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत, म्हणलं काका येतोय जरा थांबा, पण सारखे कॉन्टॅक्ट मध्ये होते आणि त्यामुळे येण्यास उशीर झाला, त्यामुळे जेवणही उशीर झालं. जवळजवळ आठ वेळा भात खाल्ले मी, पण सांगला नाही काय की जेवणाची बाबा मंडळाने सोय केलेली होती. नाही जेवले? उपाशी हो? मग काय खालास काय? अगदी गोल गोवर्धनाचाच आवाज गेलो तुमचो. म्हटला चल्ला काय? म्हटला कृष्ण म्हटला सुंदर गोवर्धन तरी योग होया होता. बाकी बरा मा हा इकडली सगळी लोकांना बुवा खूप शौकीन आहेत भजनांची. आणि मग असे ज्याप्रमाणे सांगितलं की पंचरत्नांनी सुद्धा या ठिकाणी आपली भजनरूपी कला सादर करून या ठिकाणी गेलेले आहेत आणि आज त्यांचीच देण म्हणून आज आम्ही छोटे कलाकार, जास्त पण मोठे नाही, एकदम छोटे कलाकार जे आता आता कुठे मी भजन म्हणजे काय हे शिकतोय अशा कलाकारांना या ठिकाणी ज्यांनी पंचरत्नांनी या ठिकाणी आपली कला सादर करून झालेली आहे, त्यानंतर आम्हाला ही मोठी संधी या ठिकाणी तुम्ही दिली त्याबद्दल आभार मानते. म्हणजे जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत बुवांसाठी सुद्धा. खरंच भजनाची सुंदर संधी सुरुवात केलात तुम्ही. फक्त एवढाच सांगतोय, इथल्या लोकांची परिस्थिती बघा, जवळजवळ दहा वाजल्यापासून इथे उपस्थित आहेत सगळे, म्हणजे काय तर बारी बुवा पेटवतले असं त्यांना वाटलं. पण जा बुवाने आलाप लावून सुरुवात केल्यानी जो बाबा म्हणजे मी म्हटला म्हटलं मी झोपतोय, म्हटलं उठवा. ते काका म्हणतात पाठचे गो, म्हणतं मी झोपतोय, म्हणतं माका उठवा, ते ते म्हणतं मी झोपून उठतोय, म्हणतं तू झाला त्यांचा आलाप की माका उठव. तर म्हटलं हा झोपा. जसं भजन संपलं तसं सांगितलं नाही का उठवावं, ते उठले. हो एवढाच सांगतोय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी त्याच्यापेक्षा आमची झोप बरी असे म्हणले सगळे जातले आहे ना, बरोबर की नाही? जास्त थांबणार नाही. पण वा खरंच मंडळाची सुंदर सोय, म्हणजे एवढा लेट येऊन सुद्धा सुंदर सहकार्य आम्हाला सुद्धा केलं. त्याचप्रमाणे भजनरसिक कंटाळलेले होते त्यांना थांबवून ठेवण्याचं सुंदर काम त्या काकांनी केलं. त्या काकांसाठी मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. उडाली उडवा, असं उडवते, जरा थांबा फक्त. बघा सर्वप्रथम या ठिकाणी प्रार्थना स्तवनाला सुरुवात करते, कारण आपण ज्या कामासाठी या ठिकाणी आलेलो आहे जास्त मी काय आलाप बिलाप मला होणार नाही, कारण तुमची परिस्थिती मी समजू शकते. ह्यांनी तुमची परिस्थिती बिकट करून सोडलेली आहे, तसं माझ्याकडनं होणार नाही. येत रवा पेटवतोय, नाव सांगा. हा जानी अनवर. जानी म्हणजे जीव जीव जीवाक जीव देणारे असे जानी, त्यांच्याकडून बहुमोल असे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. बघा सर्वप्रथम या ठिकाणी प्रार्थनेला स्तवनाला सर्वप्रथम या ठिकाणी सुरुवात करते.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, नामरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, जीवन पाखरा, जीवन पाखरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं.